जिथे अनेक आमच्यासारखे साधकांनी जीवन व्यतीत केलं आणि संध्याकाळची आम्हाला मधुकरी नसायची. सकाळची मधुकरी मिळाल्यानंतर दिवसभर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ती भाजी टिकायची नाही, भाकरी टिकायच्या नाही. तर आमच्यासारख्या अनेक साधकांना, हजारो साधकांना त्यावेळेस जेवण देऊन आणि जगवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते बाबांनी केलेलं आहे. वैष्णव सदन नावाची संस्था बाबांची आहे आणि आळंदीला अनेक आमच्यासारखे साधक त्या ठिकाणी शिकत आहेत. आकडा फक्त तिथल्या गाथा मंदिरमध्ये शिकणाऱ्यांच्या मुलांचा, एक नया पैसा त्यांच्याजवळून फी म्हणून घेत नाही. फक्त अभ्यास करावा एवढा अट्टहास बाबांचा. तोच अट्टहास आत्तापर्यंत वैष्णव सदनच्या माध्यमातून बाबांनी आत्तापर्यंत केला. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, खऱ्या अर्थानं मुलं एज्युकेटेड होत असताना आचरणशील कशी व्हायची त्याचं आध्यात्मिक केंद्र म्हणजे बाबांची त्या ठिकाणी संस्था आहे. थोडं एक मिनिट मला वेगळ्या भाषेत बोलायचं आहे, वेगळ्या चिंतनात बोलायचं आहे.